हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ ही व्हॉइस ओव्हर करते कारण सध्या ना एक महिना झाला आम्ही सगळेच घरी आजारी आहोत. म्हणजे मला पहिला ताप आला, नंतर मग थोडे दिवस सर्दी खोकला होता, मग थोडं बरं वाटलं, मग घशाला इन्फेक्शन झालं, मग माझी मुलं आजारी पडली, आता मिस्टर आजारी पडले, असं सारखं चालूच आहे. आता मला परत 2-4 दिवसापासून प्रचंड खोकला झाला आहे. तर जे कोरोना काळामध्ये आपण जो इम्युनिटी काढा करून प्यायचो ना घरगुती, तसंच म्हटलं आता यावेळेलाही करूया. कारण एक महिना साधारण आम्ही प्रत्येकजण म्हणजे आम्ही 4 जण आहोत, तर प्रत्येकजण 2-2 3-3 वेळा डॉक्टरकडे गेले. इतकं आमच्या मागे सारखं ते सर्दी खोकला ताप, सर्दी खोकला ताप असंच चालू आहे. तर म्हटलं मी काढा बनवतेच आहे तर तो तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला जर माझे vlog बघायला आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढेही तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. या आधीचेही व्हिडिओ तुम्ही जाऊन माझे पाहू शकता. तर इकडे मी काढा बनवते. आता तेच काढा मी कसा बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. आता या काढ्याने सर्दी खोकला कितपत बरं होतं मला माहीत नाही, पण हा काढा immunity boost मात्र नक्की करतो आणि ह्या सगळ्याचा प्रत्यय आपल्याला कोरोना काळात नक्कीच सगळ्यांना आलेला आहे. बरेच जणांनी हा काढा बनवून पियाले आहेत, बरेच जण बनवत पण असतील आणि मीही त्याच वेळेला बनवायला चालू केला. आणि आता आम्हाला जेव्हा अधूनमधून बरं वाटत नसतं त्यावेळेला आम्ही पितो. मी, माझे मिस्टर, माझा मुलगा, आम्ही तिघंही छान आवडीने पितो. आम्हाला काही म्हणजे असं हे नसतं आणि आम्हाला बरंही वाटतं ते पिऊन. पण माझी मुलगी फार नाटक करते हे पियायला, बोलते मी औषधं खाईन, गोळ्या खाईन, पण मला हा काढा आवडत नाही. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मी साधारण 2 मोठे ग्लास पाणी घेतलं आहे पातेल्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दालचिनी, काळी मिरी, लवंग, तुळशीची पानं जवळजवळ 7-8 तरी असतील. आणि आता हे सगळं ना मी खलबत्त्यामध्ये ना त्याचा क्रश केला थोडा थोडा, आणि कारण ते असंच अख्खं टाकलं ना तर तेवढं ते त्याचे बेनिफिट्स मिळत नाही, म्हणून ते त्याचं क्रश केलं आणि तो क्रश पाण्यामध्ये टाकला. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 वेलच्या टाकल्या आणि तेजपत्ता टाकला. तेजपत्त्याचाही क्रश केला, वेलचीची ती बोंडं उघडून घेतली आणि ते सगळं टाकलं आणि ते छान मस्त उकळवलं. म्हणजे साधारण 2 मोठे ग्लास पाणी होतं ना, तर ते साधारण त्याचा एक पेला होईल एवढं ते पाणी उकळून उकळून त्याचा अगदी पूर्ण अर्क निघाला एवढं झालं ते. मग पेल्यामध्ये गूळ टाकलं आणि त्याच्यामध्ये हे सगळं गाळून घेतलं. आता ते गरम असतं ना तेव्हा गरम गरम तो काढा पिऊन घ्यायचा आणि ते गूळ त्याच्यामध्ये छान वितळून जातं गरम असल्यामुळे, आणि तो कोमट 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 असतानाच आपण ते काढा पिऊन घ्यायचा. अत्यंत गुणकारी आहे आणि खूप छान वाटतं, रिलॅक्स वाटतं थोडंफार, म्हणजे बरं वाटतं आपल्याला. तुम्ही जर हे गोष्टी करत नसाल ना तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही याचा नक्कीच फायदा होईल.
सध्या मुलांच्या एक्झाम चालू आहेत, त्याच्यामुळे शाळेचं टाईमटेबल थोडंसं बिघडलं आहे. बिघडलं आहे म्हणण्यापेक्षा की मुलं 2च तास स्कूलमध्ये जातात एक्झाम साठी आणि मग येतात. मग ती दिवसभर ट्यूशन किंवा घरी असतात, अभ्यास करतात. मुलगा ट्यूशनला जातो, मुलगी जात नाही, ती घरी अभ्यास करते. तर म्हटलं मुलांसाठी मी काहीतरी असं खायला छान बनवत होती, तर तेही म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. इथे ना मी मके आपले असतात ते वाफवून घेतले छान, त्याची हे बेबीकॉर्न ते काढून घेतले एका बाऊलमध्ये. आणि त्यानंतर माझ्याकडे हे चीज आहे जे मी डिमांडवरून घेऊन आलेली पिझ्झासाठीचं, तर ते मी इथे छान किसून घेते. आता ही रेसिपी ना मी पहिल्यांदा ट्राय करते आणि ही मी इंस्टाग्रामवर बघितलेली. तर हे बघा, हे चीज आहे ते मी तुम्हाला दाखवते की मी हे चीज वापरलं आहे. त्यामध्ये मी काळी मिरी पावडर टाकून घेते थोडीशी. तर ही रेसिपी मी इंस्टाग्रामवर बघितलेली आणि आम्ही एकत्र मुलगी आणि मी बघत होतो, तर ती बोलते मम्मी हे कर ना, छान वाटते. तर मग मी पण म्हटलं पहिल्यांदाच ट्राय करते, बघूया म्हटलं कसं होतं आहे ते. आणि तर हे काळी मिरी पावडर टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये ना चिली फ्लेक्स टाकायचे होते, पण माझ्याकडे तर चिली फ्लेक्स नव्हते. मग मी काय केलं, माझ्याकडे सुकी मिरची होती, ती खलबत्त्यामध्ये वाटण्याचा प्रयत्न केला, क्रश करण्याचा, पण ते काय झालं नाही. ते मिरची थोडीशी नरम होती म्हणून ते होतच नव्हतं. मग तो खलबत्ता बाजूला ठेवला आणि मग मिरचीचे त्या सुरीने छोटे छोटे अगदी तुकडे केले. म्हणजे ते उभी मिरची चिरली, त्याच्यामधल्या बिया होत्या त्या सगळ्या काढून टाकल्या. आणि अगदी हाताने केलं असतं ना तर मला असं वाटलं की थोडंसं हाताला माझ्या असं जळजळ झाली असती, आग झाली असती, म्हणून मी ते एकदम बारीक सुरीने ते छान असं कापून घेतलं आणि नंतर मग ते त्याच्यावर टाकलं. आता बघा, बायकाच अशा जुगाड करू शकतात ना, म्हणजे डोकं <laughs> असं वापरू शकतात, कारण काय असं नसेल ना तर लोकं म्हणतील चला जावा बाहेरून घेऊन येऊया चिली फ्लेक्स वगैरे. पण मला वाटतं अशा बऱ्याच लेडीज करत असतील की काय ना काय जुगाड आपल्याला प्रत्येकाला माहिती असतो की का कशाने काय करायचं ते. तर इकडे मी ब्रेडवर हे सगळं मिश्रण घालणार आहे, तर त्यासाठी मी ब्रेडवर सॉस आणि मेयोनीज असं दोन्ही लावून घेतलं आहे. तर माझी मुलगी बोलली मम्मी आपल्याकडे कोथिंबीर आहे तीही टाक, म्हणजे छान दिसेल ते आणि त्याची टेस्टही थोडी अजून वाढेल. तर बघू शकता तुम्ही किती ते छान दिसतंय. मी कोथिंबीर टाकल्यानंतर ना त्याचा लुकच एक वेगळा आला आणि ते जितकं छान दिसतंय ना तितकंच खायला खूप टेस्टी झालेलं. ॲक्च्युली मला ना असे गोष्टी करायला आणि मुलांना करून द्यायला आवडतात आणि मला वाटतं आई झाल्यानंतर ना मुलांची प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्याचा आईचा एक असा तो हेच असतो की माझ्या मुलांनी हे सांगितलं आहे ना की हे त्यांना पाहिजे तर मी ते करून दिलंच पाहिजे, असा आईचा अट्टहास असतो, नाहीतर तिला चैन पडत नाही. मला वाटतं माझ्यासारख्या अशा बऱ्याच स्त्रिया असतील ज्यांना कोणी घरातल्या व्यक्तीने सांगितलं ना की मला हे खायचं आहे किंवा मला हे करून पाहिजे आहे, तर ते त्यांना करून देईपर्यंत आपल्या जीवाला चैन नसतो की माझ्या मुलाने हे माझ्याकडे मागितलं आहे तर मी ते त्याला करून दिलं पाहिजे. तर हे सॉस वगैरे व्यवस्थित मी लावून घेतलं आणि त्याच्यानंतर ते जे स्टफिंग केलेलं ते त्या ब्रेडवरती ठेवलं. आता याच्या अजून बरेच प्रकार आपण करू शकतो, पण मी सध्या जे बघितलं आहे तेच करते. आता जे हे स्टफिंग केलेले ब्रेड आहेत ना ते मी एका पॅनवरती शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर हे सगळं आधी मी असं करून घेते पूर्ण, माझ्याकडे जेवढे ब्रेड आहेत तेवढं सगळं ते स्टफिंग जेवढं केलं आहे ते पूर्ण ब्रेडवरती भरून घेते आणि नंतर ते ब्रेड मी शॅलो फ्राय करते.
खरं सांगते तुम्हाला, इतकं टेस्टी झालेला, आहा, खूपच मस्त. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की इतकं चांगलं होईल. आणि मला वाटतं हे एवढं चांगलं का झालं, तर ते मी पिझ्झाचं जे चीज वापरलं ना त्याच्यामुळे झालं. साधं वापरलं असतं ना तर इतकं चांगलं झालं नसतं. तर त्या चीज ते एकदम असं मस्त झालेलं ना, खालून क्रिस्पी झालेलं आणि वरून ते चीज पूर्ण मेल्ट झालेलं, तो खूपच छान वाटत होतं. शॅलो फ्राय करताना मी पॅनला बटरही भरपूर लावून घेतलेलं, त्याच्यामुळे खालून ते खाताना ना क्रिस्पी तर होतंच, पण ते बटरचा तो एक चवही छान येत होती. तर हे मी पुढे दाखवतेच तुम्हाला पूर्ण प्रकार करून झाल्यानंतर. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात का, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहता असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला यापुढेही असेच छान छान vlog माझे बघायला मिळतील. बरं, तुम्हाला माझ्या vlogमधलं काय आवडलं का, तर तेही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि काही नाही आवडलं तर तसंही सांगितलं तरी मला राग येणार नाही. बघा किती छान मस्त झालं आहे. ते जे चीज त्याच्यावरती मेल्ट झालेलं ना ते खायला मस्तच एकदम वाटत होतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच एकदा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. नंतर हे सगळं मी माझ्या मुलांना खायला दिलं. त्यांचेही एक्सप्रेशन फार छान होते. दोघंही कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत, दोघांनाही कॅमेरा जास्त म्हणजे त्यांना जमत नाही. त्यातल्या त्यात मुलगी थोडीशी आहे, कारण ती छान डान्स वगैरे करते, त्याच्यामुळे तिचं थोडंसं आहे. पण मुलगा माझा खूप शाय आहे, त्याच्यामुळे ते कधीतरीच तो व्हिडिओमध्ये वगैरे येतो. तर त्यांना खायला दिलं आणि त्याच्यानंतर मीही खाल्लं. तर तुम्हालाही माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. उद्या परत एकदा भेटेल अशाच एका नवीन व्हिडिओसह. आणि हो, तुम्हीही स्वतःची काळजी घ्या आणि अशा छान छान रेसिपी खाऊन मस्त आणि छान राहा. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन छानशा vlogसह. तुम्हाला जर माझे vlog बघायला आवडत असतील तर मला नक्कीच प्लीज कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा. बाय, काळजी घ्या.